आता बातमी संजय राऊतांसंदर्भातली आहे. भाजप ही भारतीय जुगार पार्टी आहे अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. निवडणूक रोख्यांवरून ट्विट करत संजय राऊतांनी भाजपला लक्ष्य केलंय. काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहून ऑनलाईन लॉटरी आणि ऑनलाईन जुगार बंद करण्याची मागणी केली होती. मात्र भाजपला Future Gaming, Martin Lottery Agency या कंपन्यांनी निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 450 कोटी रुपये देणगी दिल्याचं ट्विट राऊतांनी केलंय. जुगाराला सरकारी पाठबळ आहे आणि त्यामुळेच त्यांच्यावर फडणवीस कारवाई कसं करणार असं म्हणत राऊतांनी टीका केली आहे. दरम्यान 2006 मध्ये काँग्रेस काळातच ऑनलाईन गेमिंगचा मोठा घोटाळा झाला असा पलटवार यावर भाजप नेते sudhirmungantiwar यांनी केला.
मी तर नेहमीच ऑनलाईन गेमिंग किंवा ऑनलाईन ज्यामध्ये लोकांची फसवणूक होते त्याच्या विरुद्ध आम्ही नेहमी राहिलो. 2006मध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये एक मोठा घोटाळा झाला. काँग्रेसने त्यांना या ठिकाणी ज्या पद्धतीने चौकशी 2006-7 पासून करायला हवी होती ती केली नव्हती आणि म्हणून आपण CBIला पत्र दिलं होतं, पण त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे फ्युचर गेमिंग कंपनी नव्हती.